येतं म्हणलं. आणि इथं आल्या तर तिला नीट गहू निसा येईना.
<laughs> ते सांगावं लागतं पुरी असं जमायच्या वेळेस, ते लग्न जमायच्या वेळेस सांगावं लागतं असं मग सांग.
फक्त देखावा करायचा ना.
हा.
हा, म्हणजे तुझ्या बापाने फक्त देखावा केला, बरोबर का नाही?
नाही, तसं नाही काय.
मग
मला येतं थोडं थोडं, फार का होईना करते.
ताई, तुम्हाला काय वाटतं, फसावलं वाटतं का ह्याच्या बापाने? होय.
हा.
हा बघ, ऐकलं का? ताई सुद्धा म्हणतात फसावलं, माहिती आहे का?
ए,
हळूहळू शिकता शिकन शिकन बाबा, ती सिटीतली.
बघा. मग
तुला म्हणत होते मी खेड्यातली आण, तर सिटीतली आणली बाबा.
आता मस्त तुमच्या मामाकडे प्रयत्न, माझ्या मामाकडे मस्त प्रयत्न करतो काय मामा एक बी दे ना काय. मग आता म्हणलं चला, आली जोक्याला, मग घेतली आवताला, दुसरं काय ताव.
बोला, तुम्ही बोला, मलाच बोला.
मग आता काय मग
मग आणा दुसरी करून बघू ती किती निशिती गहू.
आता दुसरी एकातच हवस फिटली, दुसरी काय आणायची गरज आहे बाबा.
हा का?
हा,
मागाशी तर लय म्हणत होते दुसरे आणतो दुसरे आणतो. हम्म?
माझा काय ना बघत तू,
तेच तर तुमचं काय.
तुला माहिती ना आवताला दोन बैल लागत येतं, एका बैलावर काय आव झुपत नाही. मग मी विचार केला, आईला म्हणलं एका बायकोत काय घर चालायचं नाही, म्हणलं दुसरी बी आणा वाटती म्हणलं.
ते आहेच. हा हा.
खरं म्हणलं,
काही पण बोलावं माणसाने बाबा, खरंच.
खरं म्हणलं, मी खोटं काहीच बोलत नाही.
एवढे निसलेत मी हो का इकडले.
ताई, एखादा खडा बिडा निघला ना तसंच कानाखाली रटा द्या बरं का एखादा.
नाही निघणार मी, एवढे बारीक अन निसलेत.
बाबा, मी खरा रटा हाणल्या ती राहायची नाही.
तेवढं बी आहे बरं का खरं.
आता लोकाच्या पुरीला नीट जपून न्यावं लागतं बाबा, तुला कसं कळत नाही, तुला कवर सांगा बाबा.
गहू गहू का काय?
बघा, आईंना समजतं पण तुम्हाला काही समजत नाही.
अरे तुला चहा बनवता येईल का?
हा.
चहा चहा.
चहा तुम्हाला कसा लागतो? गोड लागतो, फिका लागतो, ब्लॅक टी लागतो?
गोड गोड.
गोड लागतो.
पण चहाचं नाव काय?
गोरा लागतो का काळा? काळा. काळा पिता का गोरा?
हा,
दुधाचा चहा पिता का काळा?
दुधाचा.
दुधाचा वय.
बर.
बर, देते मग.
तुला बनवा येतो का?
तुम्हाला जास्त गरम चहा लागतो का थोडासा कमी गरम लागतो?
लाका म्हाताऱ्या माणसाला असं कोण बोलतं का? चहा तर चहा म्हणायचं ना. हा, तू तुझ्या आजाला तशीच बोलती का?
कब्बर
होय ग?
कब्बर.
हा,
कबर ना.
हा.
तुझ्या आजाला तशीच बोलती का?
त्यांना मज्जा येते आहे ना माझ्याशी बोलायला?
हा,
मजा येते ना?
काय म्हणतो नाही.
त्यांची हेडलाईन कमी आहे, आपलं कानपूर लाईन कमी, त्यामुळे टेन्शन नको घेऊ, तू नको डोकं लावलं.
अच्छा, बरं आहे बरं आहे, चांगलं आहे मग. मी एवढं निसते बाबा आणि मग तुम्हाला चहा बनवून देते.
बघू बरं कसं काय.